नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार बारा. लहान मुलांमध्ये रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? एक ए, दोन बी, तीन सी, चार डी. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक ए. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव निर्माण होतो. एक थायमिन, दोन रेटिनॉल, तीन नायसिन, चार ॲस्कॉर्बिक आम्ल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन नायसिन. पुढील P Y Q P S I दोन हजार अकरा. मानव पालेभाज्यांतील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण रिकाम्या जागा हे विकर त्याच्या जठरात नसते. एक सेल्युलेज, दोन पेप्सिन, तीन सेल्युलिन, चार सेल्युपेज. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सेल्युलेज. पुढील पी वाय क्यू उच्च तारणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे? एक अडीच ग्राम प्रतिदिन, दोन सात पॉईंट आठ ग्राम प्रतिदिन, तीन पाच ग्राम प्रतिदिन, चार एक पॉईंट दोन ग्राम प्रतिदिन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पाच ग्राम प्रतिदिन. पुढील P Y Q S O दोन हजार अकरा. मानवी गलगंडा रिकामी जागा याच्याशी संबंधित आहे. एक अन्नातील आयोडीनची कमतरता, दोन अवटु ग्रंथीचे जास्त वेगाने कार्य होणे, तीन रक्तामधील आयोडीनचे I to अतिवेगाने शोषण होणे, चार वरील सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.